नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आता ही सर्वात मोठी खुशखबर समोर आलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका. स्किप करसाल तर तुम्हाला माहिती समजणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, खुशखबर अशी आहे की आता जे नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहे मित्रांनो, त्याच्याऐवजी आता वर्षाला 9000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. आपली आता ही सर्वात मोठी घोषणा करण्यात आली आहे शेतकरी मित्रांनो, जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी हे घोषणा करण्यात आलेली आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घ्या शेतकरी मित्रांनो, काय आहे तर. तर आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब विसरू नका आणि फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर चला काय माहिती आहे शेतकरी मित्रांनो, पुढे जाणून.
नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या लाखो शेतकऱ्यांसाठी सध्या महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या योजनेच्या वार्षिक रकमेत वाढ करण्याची घोषणा केली होती. मात्र प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी अजूनही अडथळे आहेत. 6000 ऐवजी 9000 मिळणार. namo shetkari yojana ही केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्यात सुरू करण्यात आली आहे. या दोन योजनातून शेतकऱ्यांना मिळून वर्षाला 6000 रुपये दिले जातात. मुख्यमंत्री फडणवीस यांनी ही रक्कम वाढवून 9000 रुपये वार्षिक देण्याची घोषणा केली होती. परंतु या वाढीसाठी सरकारला अतिरिक्त 3000 कोटी रुपयाची तरतूद आवश्यक आहे. नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पात हा निधी दिसून आला नसल्याने या घोषणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. निधी अभावी अडथळा. राज्याच्या तिजोरीवर आधीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे ताण आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी अतिरिक्त रक्कम देण्यास विलंब होण्याची शक्यता आहे. वाढीव रकमेबाबत सरकारकडून अद्याप स्पष्ट अधिसूचना आलेली नाही. सातव्या हप्त्यास विलंब. सध्या राज्यातील 93 लाखहून अधिक शेतकरी namo shetkari सन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. बी बियाणे आणि खत खरेदीसाठी हा हप्ता वेळेत मिळावा अशी अपेक्षा आहे. परंतु निधीअभावी विलंब होत आहे. सरकारकडून लवकरच हा हप्ता जमा होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. ॲग्रोस्टॉक शेतकरी ओळखपत्र अनिवार्य होणार. या योजनेत लवकरच ॲग्रीस्टॉक शेतकरी ओळखपत्र अनिवार्य करण्याची चर्चा आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेप्रमाणे राज्य सरकारही ही नियम लागू करू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले शेतकरी ओळखपत्र वेळेत करून घ्यावे असा सल्ला कृषी विभागाकडून देण्यात आला आहे. पुढील काय? शेतकऱ्यांना सातवा हप्ता मिळण्याची अपेक्षा लवकरच पूर्ण होईल. मात्र 9,000ची वाढ कधीपासून लागू होईल याबाबत सरकारने अजून स्पष्ट संकेत दिले नाहीत. त्यामुळे सर्वांचे लक्ष पुढील अधिसूचनेकडे लागले आहे.
शेतकऱ्यांसाठी प्रश्न उत्तर. सध्या शेतकऱ्यांना किती रक्कम मिळते? namo shetkari yojana आणि PM किसान योजनेतून मिळून शेतकऱ्यांना वर्षाला 6000 रुपये दिले जातात. ही रक्कम 9000 कधी होणार? मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली असली तरी निधीअभावी अंमलबजावणी विलंब होत आहे. सातवा हप्ता कधी मिळणार आहे? लवकरच सातवा हप्ता जमा होईल अशी अपेक्षा आहे, परंतु नेमकी तारीख जाहीर झाली नाही. ॲग्रीस्टॉक ओळखपत्र हा आवश्यक आहे. शेतकऱ्यांची खरी पात्रता निश्चित करण्यासाठी सरकार हे ओळखपत्र अनिवार्य करण्याच्या तयारीत आहे. अतिरिक्त निधी किती लागणार? शेतकऱ्यांना 9000 रुपये देण्यासाठी सरकारला सुमारे 3000 कोटी रुपयांची अतिरिक्त तरतूद करावी लागली. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट समोर आली होती. तर या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. आता भेटूया नवीन माहितीसोबत तुमच्यासाठी असे नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.